आई, हे पा काय आणलं मी. ओ my बाई, हो हा, भुलाबाई आणल्या काय हो प्रियंका? माय बाई, कुठून आणल्या भुलाबाई? हो भुलाबाई कुठून आणल्या आई? द- दारावर आल्या होत्या ना विकायले, न मग मी घेतल्या. आपल्या कॉलनीतल्या सर्व बायकांना घेतल्या. मग मी बाहेर अंगण झाडून राहिली होती, मला दिसला भुलाबाईवाला, मी घेतल्या. आई, कशा आहेत माझ्या भुलाबाई? साजरे आहेत हो, मस्त आहेत, मस्त देखणे आहेत. आ नाक डोळे कसे हातानं लावले, मस्त आहे. टव टव. आता काय येईल बसू काय? हो, आजची माडी पौर्णिमा आहे, माड्याची पूजा करायला येईन पाच माडी आणि लगे भुलाबाया तिला खिरापत करायला लागीन. <laughs> आता कुठे माय, आता पोरीले समजतच नाही, पहिल्या पोरीले समजे. तुला सांगतो प्रियंका, पाय मंदा श्वेता होती का नाही तर बाबा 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 असा त्याला उती हो माय भुलाबाय बसवायचा, तुला काय सांगू. हो माय, महिनाभराच्या भुलाबाय बसत नाही पुरी महिनाभराच्या. आणि मग काय माय बाई, अं, मग परत ते घरी मग लगे ते लगे खिरापत जिकायला जाणं आणि गाणे म्हणायला जाणं, घरीच नसत. आणि माडी पौर्णिमेच्या दिवशी तुला सांगतो, दोघी बहिणी तिच्या मागे लगे हा किशोर चालले ती ग बहीण भाऊ अं, खिरापत खायले. अमाय पुऱ्या गावात हिंडत ना वर त्या गावात हिंडत, रातचे बाराही वाजत तरी गाणे सरत ना माय पोरीचे. असे कसे कल्ला करत त्याचे बाबा, पोरीले घेऊन ये, पोरीले घेऊन ये. अहो म्हटलं हिंडू द्या ना, हं, हाच दिवस असते हिंडायचा. पहिले काही पोरीले भीती नसे माय, आता तर माय इकडे पाठवू नका तिकडे पाठवू नका, लोकही बराबर नाही. आता कुठे पाठवायच्या लायकीचे लोक नाही राहिले. अमाय रातच्या बारा वाजे लोक हिंडत पुरी माया. आणि हा किशोर की नाही लहान होता, त्याच्या मागं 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 मागच जाय बिचारी. अन आता कशी ते मग शेता तरी बरी आहे, मंदा भली इचकडे. मंदा त्याचं जरासंही पटे नाही. ते म्हणे जायणार आहे घरी, तू का पोरगी आहेस काय, जायणार आहे घरी. तो काच ऐकते, तो त्याच्या मागं मागं. <laughs> मग बाया म्हणत बसू द्यावं, तोही भूल जा आहे. आणि त्याला बी खाऊ खाऊसाठी जाय तो, या एवढा मोठा खाऊ आणत टोपलं भरून जाय. आपल्या घरी टोपलं आहे ना स्टीलचं, ते टोपलं भरून जाय. एवढी खिराफत जमा करत आणि दोन दिवस खात. <laughs> अलगच मजा होती बाई पहिले व, अलगच मजा होती. आता कायच माय, आता काही नाही. आता लेकराले समजतच नाही. आता मोबाईल घुसून बसतात आणि टीव्हीत घुसून बसतात. आणि तिया बऱ्या आणल्या बाई भुला बाया. ए बाई, लग्न झाली की नाही पोरीचे तर बंदच झालं तर मग करणं. मी पाच माळे लावून देऊन झालं. आता ती आणल्या बिचारी या साली. आणि चांगलं वाटलं मला, मला जुनी आठवण आली ना. आता करू संध्याकाळी हा, मस्त माडीवर करू आपल्या, नाही तर आपल्या बाहेरच्या अंगणात करू. हो आई, आई बाहेरच्या अंगणात मस्त लाइटिंग लावून मागतो मी येईले, मस्त करू हा, आणि मस्त बायाला गाणे म्हणायला बोलवू. हा माय, तुला गाणे म्हणता येतात का प्रियंका? हो आई, मला गाणे म्हणता येतात ना, मला सगळं येते. तुम्ही पाहता खरी मज्जा, किती मज्जा येते. संध्याकाळी करतो आई. आई आई बाबाले खाऊ सांगा ना. हो हो, आ, सांग. आ, ते बाबा आता घरी येतातच, आले की गेले म्हणा मला खाऊ आणून द्या. <laughs> जाय मग ठेवून दे त्या भुला बाया आणि एका जागेवर ठेवून दे बरोबर कोपऱ्यात. हो आई.
बावळट भुलाबाया घेऊन आली, कशाची बनवायची. आई काय आणलं त्यांना? आवा भुलाबाई आणल्या तिनं. हा बाय संध्याकाळी बसवतो म्हणते. आज अं, माळी पौर्णिमा आहे ना वा, ते करावंच लागते त्यांचं. हं, संध्याकाळी करू म्हणते. तुला नाही येत काय बघा नाही की नाही काही? नाही, मला नाही येत गाणे वगैरे. मी जास्त जात नव्हती कुठे बाहेर फिरायला. म्हणजे माझ्याकडे करते माझी मम्मी, पण मला गाणे वगैरे नाही येत त्याच्यामधले. मी कधी म्हटलेच नाही, मला इंटरेस्ट पण नाही आहे. असं काय, आणि जाऊ दे. असं, तिला येतात गाणे, ते म्हणते मला वटम आहे तिला. हो, प्रत्येक गोष्टीचा वटमच आहे. आई ठेवल्या. <laughs> आता संध्याकाळी करू मस्त. हो माय बाई करजो.
अरे वाढ बरं, हं? ताट वाढ बरं, भूक लागली बरं जोरानं आता.
हो लागली काय भूक? तेच म्हटलं. ते म्हणे बाबांनी आले जेवायला, म्हटलं बाबा बरोबर येतात भूक लागली की.
अरे आज गर्दी आहे ना हॉटेली, ते भुलाबायाचं आहे ना आज काहीतरी, त्याच्यानं गर्दी आहे.
हो ना, माळी पौर्णिमा आहे ना आजची. हो हा बा संध्याकाळी आणता बरं खिरापत, आपल्या घरी आहे आज.
अरे लेक आपल्या घरी बी आहे काय? कोण केलं? लाईना बनी केलं असेल नाही आपलं तेजू ना आहे ना बाई, भुलाबाई आणल्या का तुझे?
नाही, हिनं केलं मंदातली ना, प्रियंकानं.
असं काय, असं असं इथे केलं काय बोलूया का ना? हो आणीन ना खिरापत आणीन.
हो बाबा मस्त आणजा, खाऊ आणून देजा मला माझ्या भुलाबाईसाठी. आणि मस्त दूध आणजा, तीन चार नाही तीन चार कशाले, पण तो खूप मोठे आहे, चांगलं पाच सहा लिटर दूध आणजा बाबा. मस्त गोटू वरती माडीवर कोजागिरी करू.
बर बर बाई, ती म्हणशील तसं त्या म्हणण्याप्रमाणे काही घोर नाही, आणतो बाई. हा दूधही आणतो हा. मस्त खिरापती आणून देतो तुले. <laughs> पाय बा आता या पोरी गेल्या त्यापासून काही नव्हतं, ती सासू काही करे नाही, वैदी पण करे. ते आणलं का या वर्षी, नाही तर पोट्ट्या होत्या की नाही करत बाई, पोट्ट्याचं लग्न झालं तेव्हापासून काहीच नाही.
हो का बाबा? <laughs> आता मी केलं ना बाबा, आता दरवर्षी करत जाऊ आपण.
हो हो करत जाय बाई, करत जाय. पाय व पाय कशी आहे तुझी सून गुणाची, याला म्हणतात आपली संस्कृती जपणं. मग आणल्या भुलाबाया, तू तर काहीच ना करस.
केलं हो बापा, पोरी होत्या तर पोरी घरोघरी गेल्या, मग माझ्या जीवावर येत आहे. आता आणलं नाही ना, <laughs> जुनी आठवण झाली. कायच मोठेपणा केला, भावल्या आणला तो. हं, अळानी आहे शेवटी, अळानीच गुण असणार आहे. भावल्या आणते, हे आणते, ते आणते, बाकी काही येत नाही हिला. हो, दूध घेत नाही घोटत का? कोजागिरी आहे तर दूध घेत नाही घोटत? अं, नाही व, काही करत नाही मी, एकटी हाव तर काही करत नाही. तू करून राहिली असेल ना? हो, माझ्या पोरानं पाच लिटर दूध आणलं, पाच लिटर. आता येईन मी आम्ही तीन जण, एवढं दूध काय नाही आणलं म्हटलं बापा. मग एवढं काय नाही करतो, दोन एक लिटर करावं. तर पाहतो ना आता फ्रीजात राहते दूध, येजो मग संध्याकाळी दूध प्याले. बरं येईन ना. अरे वा, दोघे जणी इथंच सापडले. अं, रेखा काकू, गीता काकू, संध्याकाळी आमच्या गाणे म्हणाले जा भुलाबाईची.
हा संध्याकाळी? अं, बर. आणि तू कधी आली हो? काकू मी आठ दिवस झाली आली. असं काय आज दिसली, कशी काय गेली होती? हा तिच्या आईची तब्येत बरोबर नव्हती ना, तिची सासू सांगे बाई, ती जेठानी सांगे. का हो, तब्येत कशी आहे ती आईची आता? एवढी तब्येत खराब झाली होती का लगे की अचानक गेली, माहित नाही काही नाही, आणि एकटीच गेली? हा तब्येत चांगली आहे आता? असं म्हणजे माझ्या घरच्या लोकांनी येले हे कारण सांगितलं होतं वाटते. पण जाऊ दे आता, सगळ्यांसमोर काय भांडं फोडू माझ्या घरच्या लोक घरचं. अं, हो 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 काकू, अं, तब्येत चांगली आहे, आईची तब्येत चांगली आहे म्हणूनच तर आले ना मी. आणि मी एकटी होती गेली काकू, मला हे सोडून द्यायला आले होते, मी वापस आले. यांचं होत नाही ना दुकानामुळे राही ना म्हणून. हं, बरं जाऊ द्या, तुम्ही दोघी जणी येता मग उद्या गाणे म्हणा, उद्या म्हणते आज येता मग गाणे म्हणायले. हा संध्याकाळी नक्की ये जा, खाऊ खायले गाणे म्हणायले. बरं येतो ना? हो येतो. साजरा मांडल्या व भुलाबाया, मस्त मांडल्या. माय प्रियंका त्या मांडल्या काय व? प्रियंका हुशारच आहे बाई खरंच. प्रियंका प्रत्येक कामात हुशार आहे बरं विद्याबाई. हो खरंच आहे, बोलते तर करते बी गड्या प्रियंका हुशारच आहे. तुला येते की नाही हो तेजस्विनी काही गाणे गिणे येतात की नाही तुला? तुला काय येतात? नाही स्टँडर्ड आहे. येतात ना मावशी, तिला येतात है ना तेजस्विनी? दोघी म्हणतो ना आम्ही आता. मला नाही येत गाणे, मी कधी म्हटलेच नाही, मला इंटरेस्ट पण नाही त्याच्यामध्ये. आणि त्याच्यात काय मोठी गोष्ट आहे, पाठ केलं तर कोणाला पण गाणे येतात, पाठच नाही केलं लक्ष दिलं तरी काय येणार आहे मला, एवढं काय मोठं आहे? हा नाही येत, नाही येत, प्रियंका येतात ना. हा, म्हणा मग आता काय करा, सुरू करा. ये ना तेजस्विनी, आपण मस्त घे- खेळून ये ना, गाणे म्हणून ये ना, मस्त तिघी जणी खेळू ना आपण, ये ना. तुम्ही म्हणा ना प्लीज, मला नाही म्हणायचं बरं, मी ऐकते फक्त. ये ना, काय होते ये ना. कशात पण बळजबरीच करता का? नाही म्हणते ना तुम्हाला, कशात पण येणं येणं नाही बरं मला म्हणायचं. तुम्ही म्हणा ना, मी ऐकते ना, नाही इंटरेस्ट मला. हा जाऊ दे, राहू दे, घे आपण दोघीच खेळू. हा चला ताई. <laughs> चांदण्या रात्री आमच्या भुलाबाई जागवल्या जागवल्या, सासू पुसते सुनेला सुनेला, सुनबाई सुनबाई बिंदियाचा जोड काय केला काय केला, हरवीला हरवीला, तुझं काय जाते माझ्याच बापाने घडवीला घडवीला. चांदण्या रात्री आमच्या भुलाबाई जागवल्या जागवल्या, सासू पुसते सुनेला सुनेला, सुनबाई सुनबाई कानातल्याचा जोड काय केला काय केला, हरवीला हरवीला, तुझं काय जाते माझ्याच बापाने घडवीला घडवीला. <laughs> चांदण्या रात्री आमच्या भुलाबाई जागवल्या जागवल्या, सासू पुसते सुनेला सुनेला, सुनबाई सुनबाई मंगळसूत्राचा जोड काय केला काय केला, हरवीला हरवीला, तुझं काय जाते माझ्याच बापाने घडवीला घडवीला. चांदण्या रात्री आमच्या भुलाबाई जागवल्या जागवल्या, सासू पुसते सुनेला सुनेला, सुनबाई सुनबाई बांगड्याचा जोड काय केला काय केला, हरवीला हरवीला, तुझं काय जाते माझ्याच बापाने घडवीला घडवीला. चांदण्या रात्री आमच्या भुलाबाई जागवल्या जागवल्या, सासू पुसते सुनेला सुनेला, सुनबाई सुनबाई कमरपट्ट्याचा जोड काय केला काय केला, हरवीला हरवीला, तुझं काय जाते माझ्याच बापाने घडवीला घडवीला.
चांदण्या रात्री आमच्या भुलाबाई जागवल्या जागवल्या, सासू पुसते सुनेला सुनेला. सुनबाई सुनबाई बिचेच्या जवळ काय केला काय केला, हरवीला हरवीला, तुझं काय जाते माझ्याच बापाने घडवीला घडवीला. मस्त म्हटलं बा पोरी हो, मस्त म्हटलं. हो काकू. <laughs> आता ते काजल टिकलीलं बाई काजल टिकलीलं काजल टिकली लेने वाले छायाबाई कदू, छायाबाई का पिया समझे ना कदम कदम पर हम है ना. काजल टिकली लो बाई काजल टिकली लो काजल टिकली लेने वाले विद्याबाई कदू, विद्याबाई का पिया समझे ना कदम कदम पर हम है ना. काजल टिकली लो बाई काजल टिकली लो काजल टिकली लेने वाले रेखाबाई कदू, रेखाबाई का पिया समझे ना कदम कदम पर हम है ना. काजल टिकली लो बाई काजल टिकली लो काजल टिकली लेने वाले तेजस्विनी बाई कदू, तेजस्विनी बाई का पिया समझे ना कदम कदम पर हम है ना. आणि तू काजल टिकली लो बाई काजल टिकली लो काजल टिकली लेने वाले प्रियंका बाई कदू, प्रियंका बाई का पिया समझे ना कदम कदम पर हम है ना. काजल टिकली लो बाई काजल टिकली लो काजल टिकली लेने वाले भुलाबाई कदू, भुलाबाई का पिया समझे ना कदम कदम पर हम है ना. आता मी म्हणतो, अडकावरच्या खडकावर धोबी धुन धुते, फुलाबाईच्या साडीला लाल रंग देते. अडकावरच्या खडकावर धोबी धुन धुते, गुलाबाईच्या साडीला केशरी रंग देते. अडकावरच्या खडकावर धोबी धुन धुते, गुलाबाईच्या साडीला निळा रंग देते. अडकावरच्या खडकावर धोबी धुन धुते, गुलाबाईच्या साडीला गुलाबी रंग देते. अडकावरच्या खडकावर धोबी धुन धुते, गुलाबाईच्या साडीला सर्वच रंग देते. खिडकीत जाऊ का खिडकीत जाऊ, खिडकीत होता बत्ता, गुलाबाईला लेक झाला नाव ठेवा बत दत्ता. खिडकीत जाऊ का खिडकीत जाऊ, खिडकीत होत्या पीना, गुलाबाईला लेक झाली नाव ठेवा मीना. खिडकीत जाऊ का खिडकीत जाऊ, खिडकीत होता चेंडू, गुलाबाईला लेक झाला नाव ठेवा बंडू. खिडकीत जाऊ का खिडकीत जाऊ, खिडकीत होते काजू, गुलाबाईला लेक झाली नाव ठेवा तेजू. खिडकीत जाऊ का खिडकीत जाऊ, खिडकीत होतं वरण, गुलाबाईला लेक झालं गाव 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 तोरण. बानाबाई बाना रेशमेचा बाना, गाणे संपले खिरापत आणा. भाद्रपदेचा महिना आला, आम्हा मुलींना आनंद झाला. पार्वती बोले शंकराला, चला हो माझ्या माहेराला. जाता बरोबर पाठ बसायला, विनंती करू यशोदेला. गाणे म्हणू टिपऱ्या खेळू, प्रसाद घेऊन घरी जाऊ.
आणा आणा पटकन पटकन खाऊ ना, जाऊ दे आता आम्हाला दुसऱ्या घरी बी जा लागते. हो हो बसा बसा, आणतो आणतो, सगळ्यांना आणतो. प्रसाद खाल्ल्याशिवाय कोणीच जाऊ नका. नमस्कार सर्वांनी, तुम्हाला आमच्या भुलाबाईचे गाणे कसे वाटले हे नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि व्हिडिओले लाईक करा, व्हिडिओले लाईक करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलले नक्की नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला याच्यापेक्षा जास्त गाणे पाहायचे असतील तर आपल्या दुसऱ्या चॅनलवर भुलाबाईच्या गाण्याचा व्हिडिओ अपलोड झालेला आहे सकाळी, तर त्या चॅनलवर जाऊन तुम्ही व्हिडिओ पाहू शकता, त्याच्यावर सविस्तर गाणे म्हटलेले आहेत. तर तुम्हाला कसं वाटलं आमच्या भुलाबाईचं डेकोरेशन आणि आमचे गाणे नक्की सांगा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये उद्या, तोपर्यंत काळजी घ्या.